आज की नाही मी तुम्हाला पापलेट फ्रायची recipe सांगणार आहे. तर चला करूया आपण रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी यामिनी, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. बाजारातून फ्रेश छान अशी दोन पॉपलेट आणलेली होती आणि त्यावर असे कट मारून आणले होते दोघे साईडने. घरी येऊन छान असे साफ केले, त्यांना स्वच्छ धुवून घेतले आणि मग एक अर्धा लिंबू घेऊन तो पूर्ण त्यांना असा लावून घ्यायचा आहे. मधोमध तो लिंबू लागेल असं पूर्ण दोघं पापलेटवर आपण तो टाकून घ्यायचा आहे आणि छान असा तो मध आतपर्यंत जाईल असा टाकल्यानंतर ते एक पाच मिनटासाठी साईडला ठेवून दिलं आहे. आणि मग मी त्यानंतर घेतलं आहे लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि खूप सारी कोथिंबीर आणि ते सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. मस्त असं वाटण करून घेतलं आहे मी त्याचं आणि ते फिरवून ते झाल्यावर आपण जे फिश लिंबू लावून ठेवले होते त्या फिशला असं पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. पूर्ण मधोमध लावायचं, जे कट्स दिलेले आहेत त्या फिशला त्याच्या आतमध्ये जाईपर्यंत ते लावून घ्यायचे पूर्ण, म्हणजे ते छान असं त्याची चव त्याच्यामध्ये उतरते आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. तर ते लावून घेतल्यानंतर पण आपल्याला त्याला दहा मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. लगेचच आपण पुढचा मसाला तयार करायला घेऊ. पुढचा मसाला तयार करण्यासाठी मी घेतलेली आहे हळद, त्यानंतर लाल मिरची पावडर, त्यानंतर कश्मीरी लाल मिरची आणि फिश फ्रायचा मसाला घेतला आहे. हे असे बेसिक मसाले यूज केले आहेत मी. तर तुमच्याकडे काही नवीन वेगळ्या पद्धतीचा मसाला असेल तर तो तुम्ही यूज करू शकता आणि तुम्हाला जर जास्त स्पायसी लागणार असेल तर तो पण तुम्ही तेवढ्या तुमच्या प्रमाणाने यूज करू शकता, तुम्हाला मसाला जसा हवा असेल तसा. आणि मीठ पण मी याच्यातच ॲड करणार आहे. हे सगळं छान थोडं एकदम पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते आहे आपण साईडला ठेवलेले फिश पण आपले रेडी आहेत. तर बघ, मसाल्यांचं जे मिश्रण होतं तयार केलेलं ते पण मी फिशला एकदम छान अशा प्रकारे लावून घेतलेलं होतं, पण सॉरी ते माझ्याकडून शूट करायचं राहून गेलं. तर त्याच्या पुढची recipe आता कंटिन्यू करत आहे. आता मी घेतला आहे बारीक रवा आणि त्यात मी थोडीशी लाल तिखट टाकून घेतलं आहे आणि थोडं मीठ टाकून घेतलं आहे. आणि यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ पण ॲड करू शकता, म्हणजे ते जास्त क्रिस्पी होतात. माझ्याकडे नव्हतं म्हणून मग मी फक्त रवा यूज केला आहे. रवाने पण छान असे खुसखुशीत होतात आणि ते मस्त असे रव्यामध्ये डीप करून घ्यायचे आहे, पूर्णपणे लावून घ्यायचं आहे त्याला माशांना रवा आणि त्यानंतर मग ते आपल्याला फ्राय करण्यासाठी ठेवायचे. आणि हो, यासाठी खूप जास्त तेल लागतं असं नाही, थोडं तेल घ्यायचं आणि ते छान असं ताव्याला लावून घ्यायचं, पसरवून घ्यायचं व्यवस्थितरित्या आणि मग तुम्ही हे फिश जे आहे ते फ्राय करण्यासाठी ठेवायचे आहे. आणि बघा माझे एकदम छान असे कुरकुरीत फ्राय होत आहेत. आणि हो, फिश फ्राय करताना एक काळजी घ्यायची आहे की ते जे आहेत एक तर तुम्ही लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर गॅसवर फ्राय करायचे आहे, म्हणजे कसं आहे ना ते खूप छान असे शिजतात पण आणि खूप क्रिस्पी पण होतात. अशा प्रकारे मी फ्राय केलेलं आहे. आणि तुम्हाला जर recipe असे आवडत असतील, माझ्या व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच तुम्हाला छान अशा नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. आणि ह्या सगळ्या मी ज्या रोजच्या जीवनात बनवते त्याच तुमच्यासोबत शेअर करत असते, साध्या आणि सिंपल. तर तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.